नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा कामासाठी आपल्याला इथे सुरुवात करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे आपण उन्हाळ्याचा पदार्थ बनवणार आहोत, वाळवणीचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे बटाट्याचे कुरडई. त्याचा खीस तयार करून आपण त्याची कुरडई बनवणार आहोत. तर इथे मी तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. तर ते छान त्याची साल काढून मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाटे. आणि इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि खीस जो आहे तो अशा मोठ्या खिसणीने आपल्याला व्यवस्थित छान खिसून घ्यायचा आहे. अगदी लांबट असा सरळ आपल्याला इथे खीस हा जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. तर ह्या खिसाच्या कुरडया ज्या आहेत ते अगदी बनायला बनवायला देखील अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप सहज इथे बनवून तयार होतात. तर आपण बटाट्याचा खीस जसा तयार करतो ना, अगदी आपण मार्केटसारखा नाही बनवू शकत घरच्या घरी, त्याच्यामुळेच मी इथे त्याची कुरडई बनवत आहे. ती कुरडई देखील आपण वाळवल्याच्या नंतर अगदी वर्ष दोन वर्ष स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जेव्हा आपल्याला उपवास असेल, उपवास असो किंवा नसो, कधीही आपण तळून तो त्याचा चिवडा बनवून खाऊ शकतो. तर जेवढा इथे आपल्याला स्टार्च बटाट्यामधला काढून घेता येईल तेवढा काढून घ्यायचा आहे. तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ हे बटाट्याचा खीस जो आहे तो धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यामधलं जे पांढरं पाणी असतं ते पूर्ण इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता सर्व अशाच पद्धतीने मी सर्व बटाटे जे आहेत ते खिसून त्याच्यामधलं जे स्टार्च आहे ते काढून घेणार आहे. तर इथे पूर्ण खीस जो आहे तो खिसून झालेला आहे आणि तीन ते चार पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि नंतर आता शेवटचे इथे पाणी मी घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या पाण्यामध्ये बिलकुल पांढरट दिसत नाही, अगदी स्वच्छ असं पाणी इथे दिसत आहे. तर या पाण्यामध्ये मी रात्रभर हा खीस असंच ठेवून देणार आहे, जेणेकरून हा खीस व्यवस्थित छान सेट होईल. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर हा खीस जो आहे तो छान गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण याच्यामधलं पूर्ण पाणी निथळून घेणार आहोत. अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये पूर्ण खीस मी हा काढून घेतलेला आहे आणि पांढरा शुभ्र असा इथे खीस तयार झालेला आहे, कारण आपण तो चार ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इथे मी गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाणी छान उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, खूप जास्त मीठ टाकलं तर हा वाळवणीचा पदार्थ वाळल्याच्या नंतर खूप खारट होतो, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि खीस टाकल्याच्या नंतर खूप जास्त हलवायचं नाही आपल्याला याला. याला एक उकळी आली की लगेच हा खीस आपल्याला इथे चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून ते एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते खाली निथळून जाईल.
तर दोन ते तीन वेळेस असंच करून मी हा खीस जो आहे तो छान हे करून घेणार आहे, उकळून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी दोन मिनटासाठीच हे गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि न लगेच आपल्याला हा खीस काढून घ्यायचा आहे. खीस शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही आणि खीस शिजवल्याच्या नंतर एक तासभर तरी मी असंच हे चाळणीमध्ये ठेवून दिलेलं होतं हा खीस, जेणेकरून आपल्याला हाताने व्यवस्थित कुरडया बनवता येतील. खूप जास्त जाडसरही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, व्यवस्थित आपल्याला वाळल्याच्या नंतर काढता याव्यात किंवा तळते वेळेस तळता याव्यात अशा कुरडया आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत मीडियम साईजच्या. तर सर्व इथे कुरडया ज्या आहेत बटाट्याच्या खिसाच्या त्या बनवून तयार झालेल्या आहेत. उन्हामध्ये मी कडकडीत अगदी एका दिवसामध्ये ह्या वाळवून तयार होतात. तर पूर्ण एक दिवस मी हे बटाट्याच्या खिसाचे जे कुरड्या आहेत ते वाळवून घेतलेले आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा इथे तयार झालेल्या आहेत, बघू शकता. जर आपण खीस बनवला लांबट तर व्यवस्थित आपल्याला तो तळ तळता देखील येत नाही आणि व्यवस्थित आपण मार्केटसारखा बनवता येत येत नाही. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर त्याची कुरडई बनवली तर अगदी आपल्याला बनवतानाही सोपी जाते आणि कर तळताना देखील अगदी सहज आपल्याला इथे तळता येते. तर क्रिस्पी अशा इथे बटाट्याच्या खिसाच्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे कुरडया ज्या आहेत बटाट्याच्या खिसाच्या क्रिस्पी अशा ते बनवून तयार आहेत. मस्तपैकी तुम्ही याच्यावरती लाल तिखट, तळलेले शेंगदाणे, पिठी साखर टाकून अशी छान याचा चिवडा देखील इथे तयार करू शकता. खूप खमंग टेस्टी हा चिवडा तयार होतो. पुन्हा भेटूया असेच एका छानशा वळवणीच्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.